आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर. शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स. वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत.
जत जिल्हा सांगली येथील नगर परिषदेसाठी प्रभाग क्रमांक सातसाठी काँग्रेसमधून राहुल साबू कोळी यांनी भरला उमेदवारी अर्ज. जत नगरपरीषद प्रभाग क्रमांक सातसाठी काँग्रेसमधून राहुल साबू कोळी यांनी प्रचंड मोठे शक्ती प्रदर्शन करून आज उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी त्यांच्या समवेत ज्येष्ठ नेत्या श्रीमती विमलताई कोळी यांच्यासह अनेक महिला मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होत्या. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज प्रभाग क्रमांक सातमधून त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. प्रभाग क्रमांक सातच्या सर्वांगीण विकासासाठी आपण प्रयत्न करणार असून हा प्रभाग स्वच्छ आणि सुंदर प्रभाग करू अशी ग्वाही त्यांनी यावेळी पत्रकाराशी बोलताना दिली. यानंतर त्यांनी आपला उमेदवारी अर्ज शक्ती प्रदर्शन करत आज दाखल केला.
काँग्रेस पक्षाकडून सात नंबर वार्डातून उमेदवारी भरत आहे. विक्रमदादा सावंत यांच्या नेतृत्वाखाली अर्ज दाखल करत आहे.
विमल धोंडीराम कोळी, जत वार्ड नंबर सातमध्ये राहते आणि माझ्या नातवाला काँग्रेसकडून उमेदवारी मिळावं याच्यासाठी प्रयत्न करून मी फॉर्म भरत आहे आणि ते विक्रमदादा सावंत यांना मी मागणी केली आहे, ते मला देतील अशी माझी खात्री आहे. आम पहिल्यापासून आम्ही उद्धव साहेबांचे कार्यकर्ते आहोत, शिवसेना बाळासाहेब उद्धव ठाकरे यांचे कार्यकर्ते आहोत आणि ते सगळे आमचे पक्ष एकत्र असल्यामुळे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना ही पक्ष एकत्र लढत असल्यामुळे आम्हाला एक तिकीट द्यावे अशी मी त्यांना विनंती केली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.